नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी पोलिसांपुढे आव्हान बनत असून गंभीर गुन्ह्यांसह खून, दरोडे, चोरी या गुन्ह्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. पोलिसांकडून देखील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला कारवाईचे आदेश केले होते. दिनांक 2/6/2025 रोजी हेडगेवार सिडको परिसरात घरफोडी करून घरातील सोने चांदीचे दागिने चोरणाऱ्या चोराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. गुन्हे शाखा युनिट 2च्या अंमलदार व अधिकारी समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, मनोज परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा चोरीचे दागिने सिडको चांदी येथील हेडगेवार नगर येथे विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांना सदरची माहिती दिली. त्यांनी पोलिसांचे पथक तयार करून सापळा रचला असता हेडगेवार उंटवाडी अमरधाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनच्या बाजूला गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या चोरट्यास अटक केली आहे. त्याच्याकडून सोने चांदीचे दागिने जप्त करण्यात आले असून स्वप्नील संजय पवार, वयवर्ष 19, राहणार पाटील नगर, नवीन सिडको, नाशिक असं या आरोपीचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून तब्बल 38,350 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याला पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे येथे देण्यात आले आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, बाळू शेळके, शंकर काळे, सुहास क्षीरसागर, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखडे, संजय पोटिंदे अशांनी ही कामगिरी उत्कृष्टरित्या केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सिडको.